Parth Pawar यांनी अमोल मिटकरींचा समाचार घेतलाय. मिटकरी पक्षाच्या विरुद्ध भूमिका घेत आहेत असं पार्थ पवार यांनी म्हटलंय. नरेश अरोरा यांच्यावरच्या टीकेनंतर पार्थ पवार हे आक्रमक झालेत. पार्थ पवारांनी ट्विट करत Amol Mitkari यांचा समाचार घेतलाय. तर पार्थ पवार यांनी नेमका काय ट्विट केलेला आहे पाहूयात. Amol Mitkari हे राष्ट्रवादीचे आमदार असूनही पक्षाच्या भूमिकेविरुद्ध भूमिका घेत आहेत असं पार्थ पवार यांनी म्हटलंय. मिटकरींची भूमिका दुर्दैवी आहे असंही त्यांनी म्हटलंय. नरेश अरोरा आणि डिझाईन बॉक्स संदर्भातील त्यांच्या वक्तव्याचा माझा पक्ष आणि माझे वडील अजिबात समर्थन करत नाहीत असंही पार्थ पवार यांनी म्हटलंय. तसंच मिटकरी यांनी याबाबत माध्यमांना प्रतिक्रिया देऊ नये अशी भूमिका पार्थ पवार यांनी घेतली आहे. Amol Mitkari यांचा समाचार घेतला आहे.